हिंडून राहिले इथं कंपन्या नाही, काही नाही. कोणते काम आहे नरखेडामध्ये? काहीच नाही आहे ना काम पोरा बाराईले.
इथं प्लॉट घ्यायला जाईन तर भेटत नाही, विकायला जाईन तर खपत
खपत नाही. अशी
अशी कंडिशन आहे.
बेकार परिस्थिती आहे. आजूबाजूचे सगळे काटोल वगैरे सुधरून गेलं आहे, पण आपण
छत्रपती शिवाजी महाराज की अरे आवाज दो.
आहे की नाही? दवाखाना नाही आहे, शाळा नाही आहे, कॉलेजेस नाही आहे, दळणवळणाचे साधन नाही आहे. याचा विचार करून आपल्याला हे कोण पूर्ण करू शकन याचा विचार करून आपल्याला मतदान करायचं आहे येणाऱ्या निवडणुकीत. ज्या चुका झाल्या त्या विसरायच्या आहे, पण येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून हे मुद्देसूद मांडलाय. मुद्दे वाचा आणि मतदान शंभर टक्के झाले पाहिजे याचा प्रयत्न करा. येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे, बरोबर आहे? ठीक आहे.
बस फेऱ्या वाढल्या पाहिजे, रेल्वे फेऱ्या वाढल्या पाहिजे, एम I D सीमध्ये चांगला रोजगार आला पाहिजे. आणि ह्या नरखेड तहसीलमध्ये जे अठरा गावं ड्रायझोनमध्ये चाललेले आहेत त्यासाठी काहीच प्रयत्न नाही. हे सर्व मुद्दे आहे याच्यामध्ये, जेणेकरून येणाऱ्या युवा पिढीला चांगलं भविष्य भेटलं पाहिजे, चांगलं मैदान भेटले पाहिजे खेळायला, ज्याला भविष्य बनवायचं मैदानामध्ये क्रिकेटमध्ये आहे, ख- कबड्डी आहे, व्हॉलीबॉल आहे, खो आहे. हे सर्व अकरा मुद्दे आहे काकाजी. हे वाचा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा. याच्यासाठी हे पार्टीकडून पक्षातर्फे प्रचार नाही आहे, संघटनेकडून जनजागृत अभियान आहे का शंभर टक्के मतदान झाला पाहिजे आणि चांगला व्यक्ती निवडून आला पाहिजे, जेणेकरून तो आपल्या गावाचा विकास करणार. तर आपल्या गावामध्ये परिस्थिती एकदम ढासळत चाललेली आहे काका. त्याच्या ह्याने करा. चला.
मध्ये आली आहे. याचे जिम्मेदार कोण आहे? हा? कोण आहे जिम्मेदार आहे?
आणि मुलं पण इकडे तिकडे भटकतात, बिघडलेले मुलं आहे पूर्ण हे याच्यामुळं.
तर खाली आहे तर दारू पिते.
त्याच्यामुळे नाही ना काही ना काहीतरी व्यवस्था करा.
मेडिकल मध्ये काहीच नाही, तुम्ही दवाखान्यामध्ये जा, जरासं काय लागलं तुम्हाला नागपूर पाठवते.
थोडस जरी म्हणजे प्रॉब्लेम राहिला तरी नागपूरला जायला.
नागपूरला जा. आज अशी परिस्थिती आहे नरखेड मेडिकल इथं.
हो.
मग आरोग्य विभागात
खूप बेकार परिस्थिती आहे.
खूप खूप
आजूबाजूचे सगळे काटोल वगैरे सुधरून गेलं आहे, पण आपण
पांढुर्णा जिल्हा होऊन गेलं. इच्छा इथं पाहा ना तुम्ही, एक काळात कोणते पांढुर्ण्यातले लोक नरखेडात येत होते म्हणजे वस्तू घ्यायला, आज आपल्याला तिथं जावं लागून राहिलं.
इथले लोक
मग काय परिस्थिती येऊन गेली आहे नरखेडवर? काहीतरी विचार करायला लागेल ना कुठं ना कुठं, आहे की नाही? त्याला आळा घालायचं आपलं काम आहे.
काहीतरी आळा घालासाठी काही ना काही करायचं.
मग ह्याच थोडासा प्रयत्न चालू आहे काकू. अजून रोजगारासाठी आपल्याला कंपनी बोलवायची आहे, जेणेकरून ह्या येणाऱ्या भावी आमदारांना काही ना काही केलं पाहिजे याच्यासाठी, आहे की नाही?
काकू,
आतापर्यंत जे झालेले खाऊन बसले आहे, काही ना काहीच नाही, काहीच नाही सुधरवलं आहे.
आता तुम्ही काकू- आम्ही एका वार्डाच्या आता सर्वे जर करून आलो ना, प्रत्येक वार्डात एक घर विक्री आहे. कोण आणली ही परिस्थिती विक्री करायची? काही गरज आहे आपल्या नरखेडले? एक काळात संत्रा मार्केट होती म्हणते नरखेडमध्ये, मोठे मार्केट होतं, तर कुठे गेलं ते मार्केट, आहे की नाही? हा विचार बी आपल्याला विचारायचा आहे ना.
म्हणजे ना काकू, हे अकरा मुद्दे आहे गावातल्या विकासाचे आहे. हे मुद्दे वाचा, त्याच्यानंतर लगेच मतदान करा शांत.
तुमच्याच लक्षात येते कोणाला- कोणता व्यक्ती करू शकतो complaint.
आणि योग्य व्यक्तीला मतदान करा, जेणेकरून येणारा जो आमदार राहील जो आपल्या गावचा विकास करू शकतो.
आता हे काम करू शकते, आपल्याला हे काम पाहिजेच आता. अशा व्यक्तीला आपण निवडून आता तिथं पाठवायचं आहे. बस ते कोणी आहे, तुमची इच्छा.
चलो.
आता विचार करा.
कोणाला द्या, आमचं हे म्हणणं आहे की याला द्या.
छत्रपती युवा संघटनेमार्फत आपल्या गावात भरपूरसे काही मुद्दे आहे का याच्यावर पंचवीस तीस वर्ष विचारच नाही झाला आहे, बरोबर आहे? इथे कोणती कंपनी येऊन नाही पाहत, इथं रोजगार नाही आहे पोराला, इच्छी पोरं दारूच्या अधीन होऊन गेले आहे. इथं हॉस्पिटलची साधी सुविधा नाही आहे, शाळा नाही आहे, कॉलेजेस नाही आहे.
बरोबर आहे नाही, काही नाही होत, चालते. आता आम्ही काय तयारी करून थोडी बोलावणार आहे आता बोलासाठी, आहे की नाही?
मटेरियल खपन मटेरियल खपन का?
ह्या सगळ्या पाच वर्षासाठी हे पाच वर्ष जर आपण अजून चुकीच्या व्यक्तीला दिले तर आपलं नरखेड ग्रामपंचायत झाल्याशिवाय राहणार नाही, हे विसरू नका.
मला सांगा, चांगले लोक आले पाहिजे का नाही आले पाहिजे? का व्यापार झाला पाहिजे, चांगले लोक आले पाहिजे, चांगलं शिक्षण नाही पाहिजे, आरोग्य नाही पाहिजे.
तुमच्या पिढीला हे आमच्या पिढीने नाही करावं हे असं आम्हाला वाटते, कारण तुम्ही जे चूक केली ते आम्हाला भोगत नाही झाली.
व्यापार होणार. गावच खाली
मला सांगा काका, चांगले लोक नाही आले पाहिजे का?
आले पाहिजे.
शिक्षण नाही भेटलं पाहिजे चांगले युवा पिढी, आरोग्य नाही भेटलं पाहिजे, बस फेऱ्या नाही वाढल्या पाहिजे, आणि एम I D C मध्ये चांगले रोजगार नाही आले पाहिजे,
भेटलं पाहिजे. भेटलं पाहिजे. वाढल्या पाहिजे.
कंपनी आली पाहिजे.
चांगले मैदान नाही आपल्या गावामध्ये, जे क्रिकेट खेळायचं, व्हॉलीबॉल खेळायचं, कबड्डी, खो, जे वातावरण पहिले होते ते वातावरण काहीच नाही आपल्या गावामध्ये.
बरोबर आहे.
म्हणून हे जनजागृती अभियान श्री छत्रपती युवा संघटनेकडून जेणेकरून तुम्ही योग्य व्यक्तीला मतदान करा.
पंधरा वर्षाच्या काळामध्ये चौदा हजार अर्धे लोक गाव सोडून गेले.
झाली पाहिजे.
दलाल गडासमोर.
तर याचं कारण काय आहे?
हे लीडर लोकांना विचारा.
आता याचं कारण काय आहे? आज इथं रोजगार राहिला असता तर लोक गाव सोडून गेले असते का? शिक्षण राहिलं असतं
अरे कॉलेज नाही इथचं, म्हणजे इथचं स्टँडर्ड बी नाही काही.
काहीच नाही.
काही स्टँडर्ड, गावाचं स्टँडर्ड साला ग्राम
आज शमशान बनून राहिला ना गाव.
पेक्षा बेलोना बरं, बेलोण्याचं मार्केट चांगलं आहे.
बेलोण्यात प्लॉटला किंमत आहे.
झालं, सारगाव चांगलं झालं.
काका, बेलोण्यात प्लॉटला किंमत आहे, आपल्या प्लॉटला किंमत नाही, लक्षात घ्या.
सारगाव आहे, दलालखेडा आहे, बेलोना आहे.
इथं प्लॉट घ्यायला जाईन तर भेटत नाही आणि विकायला जाईन तर खपत
खपत नाही, अशी कंडिशन
अशीच कंडिशन आहे.
तीनशे रुपये भाव आहे चांगल्या जागी.
हो.
आहे ना, तीनशे
आणि ते बेलोण्यात माहिती आहे का पंधराशे रुपये स्क्वेअर फीट
म्हणून काकाजी हे काकाजी हे मुद्दे हे मुद्दे हे बरोबर आहे काकाजी, पण आता जागरूक व्हायची गरज आहे.
नाही, नाही, नाही. नाही, नाही, बोलणारे पाहिजे ना तिथं, गावाला माहीत पडलं पाहिजे.
आता योग्य व्यक्तीला मतदान करण्याची गरज आहे.
हे वर्षी तरी वाचवा.
आता तरी आपल्याला काही ना काही विचार करावा लागेल.
येणाऱ्या युवा पिढीला जर चांगलं भविष्य द्यायचं असेल तर आता योग्य वेळ आली आहे. तर वीस तारखेला तुम्ही योग्य व्यक्तीला मतदान
आता तुमची इथं गेली, आमची बी अर्धी गेली, येणाऱ्या पिढीसाठी काही ना काही तर करावंच लागेल ना आता.
घरच्या भाकरीवर शिकलो असतो.
इथे एखादी कंपनी आली असती.
ज्याची नागपूर म्हणजे समजा नागपूरला जायची लायकी नाही, रूम करून मेस करून खायची लायकी नाही.
हो, इथंच
इथं इथं तो शिकला असता, शिकला नसता गरीब माणूस एखादा.
बरोबर.
भरपूर आहे शिक्षण.
त्याची लायकी.
तर मग हे झालं काकाजी, ज्याच्या ज्या लोकांवर आपण धुरा दिली आहे, ज्या नेत्या लोकांवर धुरा दिली आहे, जसे नगरसेवक झाले, नगराध्यक्ष झाले, आमदार, खासदार, ते करत नाही काहून का आपण झोपले आहो ना.
तेच आहे ना.
आपण जागे होऊ तर ते काही करून काम आपण झोप- आणि आपण ज्याच्यावर भरोसा केलाय ते भलत्या कमी आहे, ते आपलं पोट भरण्याच्या कमी आहे.
आपण मागून घेत नाही. चांगली कंपनी राहिली असती तर हजार लडकी तरी काम केलं.
तिकडनं जाते काटोल, नागपूर, आपल्या पोरं इकडचे तिकडे चालले.
गाव खाली होऊन राहिला.
नाही नाही, बरोबर आहे.
म्हणून योग्य व्यक्तीने मतदान करा हेच आमचा प्रयत्न आहे. पक्षातर्फे, पार्टीतर्फे प्रचार नाही, संघटनेतर्फे प्रचार आहे का गाव बदलण्याची गरज आहे. आता गाव बदललंच पाहिजे. त्याच्या
खूप गरज आहे.
जनजागृती अभियान याच्यासाठी चालू आहे काका. आणि युवा पिढीला चांगलं भविष्य भेटलं पाहिजे. आता आता युवा पिढी येणार आहे आपल्या गावामध्ये, मग युवा पिढी भेटलं पाहिजे नाही भेटलं पाहिजे सर्व गावामध्ये?
आमचं आता आमचंही केलं.
चला रे.
बायांसाठी पाहिजे ना.
काकू, येणाऱ्या निवडणुकीत
विकासासाठी आपल्याला काही बदल करावाच लागेल.
साधन काही नाही आपल्याला. पंचवीस वर्षाचे आमदार होते, काहीच नाही केलं.
दवाखान्याची
काय आहे नरखेडात मला सांगा बरं.
योग्य व्यक्तीने मतदान करा, जेणेकरून आपल्या गावाचा विकास होईल.
हे गावच्या लोकांना सांगा तुम्ही काय आहे गावामध्ये.
गावामध्ये शाळेची व्यवस्था नाही आहे, आरोग्याची व्यवस्था नाही, कोणत्याच गोष्टीची व्यवस्था नाही आहे.
आता जो उमेदवार मत मागायला येईल ना, त्याला विचारा हे मुद्दे.
हे विचार ना, आमच्या गावात कोण नाही म्हणा, आमच्या युवा पिढीला काय भेटलं म्हणा?
विचारा आणि हे कधीपर्यंत करा तुम्ही?
शिक्षण नाही आहे, आरोग्य नाही आहे, चांगले मैदान नाही आहे खेळायला, एमआयडीसी मध्ये रोजगार नाही आहे चांगले, बस फेऱ्या नाही वाढल्या, रेल्वे फेऱ्या नाही वाढल्या. हे सर्व मुद्दे याच्यामध्ये अकरा नमूद मुद्दे आहे, हे वाचा. आणि दोन हजार एकोणीस वीस पासून की जे भारताचे आराध्य देवता छत्रपती शिवाजी महाराजांचा फंड येऊन पडलाय, अजूनपर्यंत त्या पुतळ्याचं अनावरण नाही केलं अजूनपर्यंत. तर हे सर्व मुद्दे काकू याच्यामध्ये आता येणाऱ्या युवा पिढीले चांगलं भविष्य भेटलं पाहिजे. आता काकाची जी पिढी गेली गेली, आमची पिढी गेली, पण समोरच्या येणाऱ्या युवा पिढीला चांगलं भविष्य भेटलं पाहिजे, ते इथं शिकले पाहिजे, इथंच रोजगार भेटला पाहिजे, हे आमचे प्रयत्न आहे काकू. आणि हे पार्टीतर्फे ना पक्षातर्फे प्रचार नाही, हे संघटनेतर्फे प्रचार आहे का जेणेकरून गावात बदल झाला पाहिजे, चांगला व्यक्ती निवडून आला तो आपल्या गावाचा विकास करेल, याच्यासाठी आमची
संघटनेतर्फे एक आम्ही
आम्ही पन्नास पोरं राहू तर पन्नास पोरं बोलून काही अर्थ नाही राहणार. जेव्हा गाव एक होईल तेव्हा गावाचं काहीतरी होईल.
तुम्ही गावातले लोकं गावातले लोक एकजूट होणं गरजेचं आहे विकासासाठी.
हे गाव सुधारणार नाही, आत्ताही सांगतो तुम्हाला.
मग नाही तर गावातले लोक इकडे तिकडे जाते, तो इकडे जाते, तिकडे, पण गावाच्या विकासासाठी कुणीच नाही येत जाऊन.
आपल्याला एकी करावं आणि विचार करा लागेल.
आणि युवा पिढी पूर्ण बाहेर चालली आपली गावात शिकायला, नागपूर, पुणा, तो पोरगा तिथे शिकते, आई वडिलांच्या
एक जर एमआयडीसी मधली इच्छा बघा इथं शिकल.
आणि इथं काहीच नाही.
तो आपल्या
मग सांगा
अरे मला सांगा, इथं एक कंपनी राहिली तर दोन हजार मुलं इथंच कामं केले असते.
आणि तसं हिंडून राहिले, इथं कंपन्या नाही, काही नाही. कोणते काम आहे नरखेडामध्ये? काहीच नाही आहे ना काम पोराबाराईले, असं आहे ना.
सरकारी दवाखान्यात सुविधा नाही.
सरकारी दवाखान्यात सुविधा नाही आजीबाई चांगले. मग हे आजीबाई पॉम्पलेट आहे, हे वाचा आणि योग्य व्यक्तीने मतदान करा. या पक्षातर्फे प्रचार नाही, पार्टीतर्फे प्रचार नाही आहे. हा संघटनेकडून शंभर टक्के मतदान झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न आहे. वाचा आणि योग्य व्यक्तीने मतदान करा. ठीक आहे आजीबाई.